स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती. तर हे जे अर्थसहाय्य मंजूर होणार आहे, म्हणजे मंजूर झालेलं आहे आणि हे जे देण्यात येणार आहे त्याची कार्यपद्धती कशी असणार आहे याविषयीचा एक जी आर आपल्याकडे आलेला आहे. आणि या जी आरमध्ये आता आपण माहिती पाहूया की याची कार्यपद्धती कशी असणार आहे. आणि अशा प्रकारचा जी आर जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर या जी आरसाठी अधिकृत वेबसाईट महाराष्ट्र शासनाची आहे, W W dot dot Maharashtra dot government in याच्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ही येथे प्रस्तावना दिलेली आहे, तर ही प्रस्तावना तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. आता आपण मेन मुद्दा डायरेक्ट वाचूया. तर शासन निर्णय, तर शासन निर्णय काय आहे? राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार रुपये. तर ज्या शेतकऱ्यांकडे झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र आहे त्यांना सरसकट हजार रुपये या अर्जामध्ये देण्यात येणार आहे. म्हणजे असं काही याच्यामध्ये नोंद केलेली आहे. तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्यानुसार त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची का कार्यपद्धती पुढील प्रमाणे निश्चित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा काही प्रकारचं अर्थसहाय्य जे आहे ते मंजूर करण्याबाबतची कार्यपद्धती शासनाची इथे आलेली आहे आणि त्याच्या जी आरमध्ये त्याची माहिती दिलेली आहे खालीलप्रमाणे. तर चला मग आता आपण एक एक करून कार्यपद्धती पाहूया. तर जमावबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन पिकांच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा महाटी या कुल्डवर प्राप्त झालेली आहे. तर जी पीक पाहणीवर नोंदणी केली पोर्टलवर जी माहिती दिलेली आहे ती या डेटावर प्राप्त झालेली आहे. सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी यांचे कार्यालयाकडून जिल्हा तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकाकडून गावनिहाय संबंधित गावांमध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शनी भागात ठळकपणे लावण्यात येईल. तर याविषयीचा जो डेटा आहे, सदरची माहिती आहे किंवा आणि याच्याविषयीची जी माहिती आहे ती तुम्हाला तुमचे जे ग्रामपंचायत आहे किंवा दर्शनीय विभाग या ठिकाणी ही माहिती जी आहे ती ठळकपणे लावण्यात येणार आहे. तर त्याच्यानंतर या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादींची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकांच्या छाया छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यावी. तर ही माहिती लावल्याच्या नंतर जर त्या यादीत जर तुमचं नाव आलेलं आहे, तुम्ही जर त्यास पात्र झालेला आहात तर तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते त्या अधिकाऱ्याकडे पोहोच करायचे आहेत.
तर त्याच्यानंतर आता आपण वाचूया. तर सामायिक खातेदाराबाब खातेदारांबाबत त्यांचे सामायिक खात्यावरील क्षेत्रानुसार अनुयायी असणारी एकूण रक्कम सदर सामायिक खात्यातील एका खातेदार यांचे नावावर इतर सह हिस्सेदार यांच्या सहमतीने जमा करण्यात येईल. तर त्यासाठी एकच खातेदारासह अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास हरकत नसल्याबाबत संबंधित सर्व खातेदारांनी विहित प्रमाणपत्र, त्यांचे ना हरकत पत्र आणि त्यांचे नावावर मदतीची रक्कम जमा करावायची आहे. तर त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादींची माहिती विहित संमती पत्रांमध्ये आधार क्रमांकांच्या छायांकित प्रतीसह संबंधित कृषी सहाय्यकाकडे द्यावी. तर तुम्हाला ही सर्व माहिती जी आहे ती कृषी सहाय्यक जो आहे त्याच्याकडे द्यायची आहे आणि ती माहिती काय आहे तुम्ही ती पुन्हा एकदा वाचून घ्या. तर ती अशा काही प्रकारे आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर मी ती आता थोडक्यात हायलाईट करतोय, तुम्ही ती माहिती पाहून घ्या की तुम्हाला त्याच्यामध्ये कशा कशा प्रकारचे जे आहे ती माहिती कृषी अधि अधिकाऱ्याकडे द्यायची आहे. तर ही जी सर्व माहिती आहे ती तुम्हाला कृषी अधिकारी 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 जो असेल त्याच्याकडे द्यायची आहे. तर आता आपण पाच नंबरचं पाहूया. तर शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व ना हरकतपत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जनत करण्यात येईल. तर हे केल्याच्या नंतर जो कृषी अधिकारी आहे तो गावनिहाय संकलन करून जनत जे आहे ते सर्व अधिकारी करून घेईल. तर महाटीने तात्काळ वेब पोर्टल विकसित करून खालीलप्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्र प्रमाणित करून द्यावायचा आहे. प्राप्त झालेल्या या माहितीचे आधार प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही वेब पोर्टलद्वारे करण्यात येईल. यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे की नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे की आहे याची खातर जमा होईल. तर जेव्हा तुम्ही महाटी याच्यावर पोर्टल या पोर्टलवर तुमचा डेटा टाकाल त्यावेळी तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन ग्रामीण सॉरी घेऊन तो प्रमाणित करून घ्यावायचा आहे. तर प्राप्त झालेली या माहितीचा आधार प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही वेब पोर्टलद्वारे करण्यात येईल. तर याची जी माहिती आहे ती वेब पोर्टलद्वारेच करण्यात येणार आहे. तर त्याच्यानंतर पाहूया. तर महाटीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी मॅचिंग करावी. त्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज नव्वद टक्केपर्यंत अनुयायी ठेवावे. ई के वाय सी झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक पी एम किसान नमो शेतकरी डेटा सेटशी जुळवतोय का व उरलेल्या अर्जासाठी नव्याने ई के वाय सी करण्यात येईल. तर महाटी पीक पाहणी पोर्टलवर संबंधित शेतकऱ्याचे नाव, आधार प्रमाण, नाव जुळणी ही जी आहे ती तुम्ही तुमचं मॅच होतं की नाही हे करून घ्यायचं आहे. आणि ते केल्याच्या नंतर मॅचिंगसाठी तुम्हाला पर्सेंटेज नव्वद टक्केपर्यंत अनुयायी ठेवण्यात आलेला आहे. आणि ई के वाय सी जर तुमची झालेली असेल तर तुमचा आधार क्रमांक आणि पी एम किसान नमो शेतकरी डेटाशी जुळतोय की नाही हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. आणि सदर योजनेतील वैयक्तिक व सामायिक खातेदारांच्या अनुयायी अर्थसहाय्याची परिगणना मदत मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार कार्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन करण्यात येईल. तर अशा काही प्रकारची येथे कार्यपद्धती दिलेली आहे. तर त्याचं एक उदाहरण आता येथे दिलेलं आहे, ते काय आहे पाहू. एका शेतकरी किंवा खातेदार यांच्याकडे सोयाबीन दोन हेक्टर आणि कापूस दोन हेक्टर क्षेत्र असे एकूण चार हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति पीक दोन हेक्टरच्या मर्यादेत पाच हजार प्रति हेक्टरनुसार दोन्ही मिळून दोन्ही पिकाची मिळून वीस हजार रुपये अर्थसहाय्य अनुयायी राहील. तर अशा काही प्रकारचं हे गणित आहे की याच्यामध्ये तुमच्याकडे किती क्षेत्र आहे आणि तुमच्याकडे कोणत्या पिकाचं किती क्षेत्र असल्यावर तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत हे एका उदाहरणासह येथे स्पष्ट केलेलं आहे. तर आता कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी, अधीक्षक कृषी अधिकारी व सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना या संपूर्ण कार्यपद्धती, वेब पोर्टलचा वापर इत्यादींचे अभिमुख देण्यात येईल. तर या पोर्टलचं या सर्व अधिकाऱ्यांना अभिमुख जो आहे तो देण्यात येणार आहे. अशी काही याची कार्यपद्धती असणार आहे. तर त्याच्यानंतर बरेचसे कार्यपद्धती जी आहे ती येथे दिलेली आहे, ती तुम्ही आता येथे व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही वाचू शकता. तर त्याच्यानंतर असं आहे की कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव याप्रमाणे माहिती प्रविष्ट करेल. तर जो कृषी सहाय्यक आहे या वेब पोर्टलवर ही तुमची माहिती जी आहे ती याच्यावरती सादर करेल. सदर माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल यदीच्छुक पद्धतीने तपासली जाईल. तर अशा काही प्रकारे तुमची माहिती जी आहे ती तपासली जाणार आहे. तर सदर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल यदीच्छुक पद्धतीने तपासली जाईल. तर त्याच्यानंतर तुमची जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जो आहे तो लॉग इन करून तुमची माहिती तपासणार आहे. त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यातील दोन गावांची माहिती व त्यांना अर्थसहाय्याबाबत उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात येईल. तर याची प्रत्येक तालुक्यात दोन गावांची माहिती व अर्थसहाय्याबाबतची तपासणी जी आहे ती उपविभागीय कृषी अधिका अधिकाऱ्यांकडून करण्यात येणार आहे. तर ही होती अशा प्रकारची माहिती, ही होती अशा प्रकारची कार्यपद्धती की जी तुम्हाला अर्थसहाय्य मंजूर करा केलेलं आहे त्याच्याबद्दलची ही कार्यपद्धती होती. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.